Shri Swami Samarth. Ishwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला गाय वासरू मूर्तीचे महत्त्व सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपणास खूप जास्त पुण्य प्राप्त होते असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर vastushastrat सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते. असे सुद्धा म्हटले जाते की गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. म्हणूनच आजचा भाग हा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागात आपण आपल्या घरात गाय वासरूचा फोटो किंवा मूर्ती ठेवल्याने काय होते, ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी सर्व काही माहिती आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. vastushastramध्ये घरातील वस्तू आणि त्या कोणत्याही वस्तू कसे ठेवावेत याला फार महत्त्व दिलेले आहे. कारण vastushastरानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही होतच असते आणि याचा प्रभाव हा आपल्या घरात राहणाऱ्या लोकांवर होत असतो. जर घरात सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातल्यांची दिवसेंदिवस प्रगती होत असते. पण समजा घरात काही वास्तुदोष असतील तर घरातली प्रत्येक काम हे बिघडू लागते. यामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतच असते, याचबरोबर मानसिक आणि शारीरिक नुकसान देखील होत असते. आणि यामुळे vastushastrat अशा काही गोष्टी सांगितल्या असतात की त्या शुभ गोष्टी आपण जर आपल्या घरामध्ये आवर्जून केले तर आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जेचा वास हा नक्कीच होत असतो. vastushastramमध्ये सांगितल्या जाणाऱ्या काही गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवले तर त्याचे आपणास शुभ फळ हे मिळते. तसेच घराचे वातावरण नेहमी सकारात्मक राहण्यास मदत होते. त्यापैकीच एक वस्तू म्हणजे गाय वासराची मूर्ती. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णाला देखील गाय वासरू ही अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नापैकी गाय हे एक रत्न होते आणि सर्व वेद सुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचे पुण्य व आशीर्वाद मिळते.
जर गाय वासरूची मूर्ती आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. म्हणूनच तुमच्याही घरामध्ये जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती नक्कीच आणा आणि आपल्या घरामध्ये आवर्जून ठेवा. भगवान विष्णूंनी स्वतः स्वतःहून सांगितले आहे की ज्या घरामध्ये गायीची पूजा, गायीची सेवा केली जाते ती पूजा, ती सेवा मी स्वतःची पूजा मानतो. त्यामुळे गायीला जर शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा आपल्या घरामध्ये जर अचानक एखादी गाय आली तर तिला घरातील गुळपोळी जर खाऊ घातली तर आपल्याला खूप मोठे पुण्य प्राप्त होते. कामधेनूचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपल्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते, कुटुंबामध्ये सौभाग्य प्रेम टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती ही ईशान्य दिशेस ठेवावी, यामुळे घरातील वास्तुदोष कमी होण्यास मदत होतो. गाय वासरूची मूर्ती ही कोणत्याही धातूची आपण ठेवू शकता. ही मूर्ती तांब्याची, काचेची, सोने चांदी अशा कोणत्याही धातूची असली तरी चालते. जरी मूर्ती नसेल तर फोटो सुद्धा असेल तरीही चालतो. हा फोटो आपण शक्यतो घराच्या मुख्य दरवाजावर लावू शकता. सफेद चिनी मातीची गाय वासरूची मूर्ती पण आपण आपल्या घरात ऑफिसमध्ये ठेवू शकतो. कामधेनू म्हणजेच गाय वासरूची मूर्ती घरात ठेवल्याने त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर राहतो आणि आपल्याला कोणत्याही आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. आपल्याला माहीतच आहे की कामधेनूमध्ये माता लक्ष्मी, माता दुर्गाचे गुण आहेत, म्हणूनच याचे खूप जास्त मोठे फायदे आहेत. आता कामधेनूची पूजा कशी करावी हेही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाले असतील. तर स्वामी भक्त हो, आपण माता लक्ष्मीची शुक्रवारी जशी पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे कामधेनू म्हणजेच गाई वासरूची पूजा करायची आहे. कारण शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीचा वार आहे. त्यामुळे आपण जशी शुक्रवारी आपल्या माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे गाई वासरूची मूर्तीची पूजा करायची आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होतील. तर स्वामी भक्त हो, आपल्या घरात गाय वासरूची मूर्ती ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे एखादी मूर्ती आपण आपल्या घरात आवर्जून ठेवावी. तर आजच्या ह्या व्हिडिओमधून आपल्याला खूप काही माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.